Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनच्या पहिल्या स्लॅबच्या कामाचा शुभारंभ संदीप कारंजे, उपायुक्त, सोलापूर महानगरपालिका यांच्या हस्ते तसेच वेमू सिद्धय्या स्वामी हिरेमठ, वेमू शिवयोगी स्वामी होळीमठ, राजशेखर हिरेहब्बू नंदीध्वज प्रमुख मानकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पार पडला. यावेळी बोलताना उपायुक्त कारंजे यांनी लिंगायत कन्नड सांस्कृतिक भवन लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊन त्याचा उपयोग समाजाच्या कार्यासाठी करण्यात यावा म्हणून त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी सोमनाथ भोगडे, सुदीप चाकोते, ॲडव्होकेट बसवराज सलगर, एम के पाटील, दीपक आर्वे, माजी पोलीस उपायुक्त ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर, डॉक्टर सिद्धेश्वर वाले, रेवणसिद्ध आवजे, पी एस I Nagshetti, Chandrakant Raman Shetty, Suresh हत्ती, राजशेखर रोडगेकर, विश्वनाथ होसाळे, राजशेखर कंदलगावकर, कॉन्ट्रॅक्टर सलीम शेख, सुनील रिक्के, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सागर अतनुरे, सुनील शरणार्थी, शिवानंद सावळगी, अशोक नागणसुरे, आप्पासाहेब मनगुळी, कैलास जेवरे, तम्मा कडगंची, सोमनाथ मद्रे, केदार कुंभार, गोपाल झंवर, बसवराज अय्यंगार, विजयकुमार स्वामी, गुरु हिप्परगी, अजित धुम्मा, श्रीशैल बिराजदार यांची उपस्थिती होती. श्री गुरुनाथ लिंबाळे यांची श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व अमर म्हेत्रे यांची सचिवपदी, बसवराज चितली यांची खजिनदार, अमित काबने यांची उपाध्यक्षपदी, ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर यांची समाज अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचा सत्कार लिंगायत प्रतिष्ठानतर्फे करण्यात आला. या शुभारंभाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत बिराजदार यांनी केले, तर आभार सचिन कुलकर्णी यांनी मानले.